shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्म उत्सव हा सर्व दत्तक्षेत्रांमध्ये साजरा केला जातो. आज मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहेत आणि या पौर्णिमेची समाप्ती पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून उदयतिथीनुसार आपल्याला ही दत्तजयंती पंधरा डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्तजयंती ही चौदा डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले आहे, परंतु दिंडोरी प्रणितनुसार आपल्याला ही दत्तजयंती पंधरा डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले आहे. आणि म्हणून यावर्षी दत्तजयंती ही दोन दिवस साजरी केली जाणार आहे. दत्तजयंतीच्या दिवशी पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल आणि सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या होत्या, त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले, तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवताला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य हे नष्ट झाले आणि तोच दिवस दत्तजयंती म्हणून साजरा केला जातो. या दत्तजयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेमध्ये एक हजार पटीने कार्यरत असते आणि म्हणून या दिवशी दत्तांची मनोभावे उपासना केल्याने दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ हा आपल्याला मिळत असतो आणि आपण जे काही सेवा उपाय करत असतो त्यांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. या दिवशी दत्ततत्व एक हजार पटीने कार्यरत असल्यामुळे आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व संकट अडचणी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. दत्तगुरूंचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. तर असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा कधी करायचा आहे, नक्की शनिवारी करायचा आहे की रविवारी करायचा आहे, तर पहा ही पौर्णिमा दोन दिवस असणार आहेत. यामुळे हा उपाय तुम्ही आज सायंकाळी पाच वाजल्यानंतर न केला तरी सुद्धा चालेल किंवा उद्या तुम्ही दोन वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. पौर्णिमेच्या काळामध्येच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला अत्यंत भाग्यवान मानले जाते आणि आपलं भाग्य हे चमकवण्यासाठी, नशिबाचा भाग्योदय होण्यासाठी आपल्याला हा नारळाचा उपाय करायचा आहे. नारळाला श्रीफळ असेही म्हटले जाते. याचा अर्थ ते शुभाचे प्रतीक आहे आणि पूजेच्या वेळी नारळाचा उपाय केल्याने अनेक प्रकारचे दोष जे आहेत तर ते दूर होतात असे आपल्या ग्रंथामध्ये सांगितलेले आहेत. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आयुष्यामध्ये आपण भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे देखील पूर्ण होत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत नाही आणि इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होत नाही. तर इच्छापूर्तीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या घरामध्ये काही संकट अडचणी असेल तर ते नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आता हा उपाय केला आणि संकट अडचणी विघ्न हे येणारच नाही असं तर होणार नाही, मात्र येणाऱ्या संकटांचा वेग मात्र आपण या उपायाने नक्कीच कमी करू शकतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना तुम्हाला पाण्याचा नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असायला हवं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर ना आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा जो कलाव्याचा धागा असतो, ज्याला मौली धागा असेही म्हणतात, तर तो धागा तुम्हाला नारळावरती तीन वेळा बांधून घ्यायचा आहे. म्हणजे तीन वेळा आपल्याला तो धागा गुंडाळून घ्यायचा आहे. यानंतर ना या नारळावरती आपल्याला तीन पिवळी जी फुले असतात, झेंडूची असेल किंवा इतर कुठली तीन फुले तुम्हाला घ्यायची आहेत, तीनच घ्यायची आहेत. ही फुलं जी असणार आहे तर ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक असणार आहेत. यानंतर ना आपल्याला तीन पिवळ्या रंगाची केळी जी असते तर तीन केळी घ्यायची आहेत आणि थोडीशी खडीसाखर तुम्हाला घ्यायची आहे.
सोबतच तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद, थोड्याशा अक्षदा आणि थोडीशी साखर टाकायची आहेत. या दोन वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे औदुंबर वृक्षापाशी. तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल म्हणजेच उंबराचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि यानंतर तिथे जाऊन हे जल जे आहे तर ते आपल्याला या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर हा नारळ जो असणार आहे, तीन फुलं, नारळ, तीन केळी ही तुमच्या दोन्ही हातामध्ये तुम्हाला पकडायचे आहेत आणि यानंतर या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करून आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला मनोभावे या झाडाला प्रार्थना करायची आहेत की मी हे नारळ जे आहे तर ते तुझ्या चरणी अर्पण करत आहे, माझ्या मनातील ही इच्छा आहे तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा इतर कुठली इच्छा असेल तशी इच्छा व्यक्त करायची आहेत आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, विघ्न असेल तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि यानंतर हा नारळ तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता तुमच्या घराजवळ जर औदुंबराचा वृक्ष नसेल तर तुम्हाला या वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन हा नारळ तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या मंत्राचा जप करून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. तर असा एक नारळाचा अत्यंत प्रभावी तुम्हाला उपाय करायचा आहे. नारळ हे इच्छापूर्ती मानले जाते. जो पण व्यक्ती भक्तिभावाने दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.